राजकीय बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरातून भाजपनं सत्यजित कदम यांना उमेदवारी जाहीर केली आणि सत्यजित कदम यांनी यापूर्वी कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलंय. उमेदवारीसाठी सत्यजित कदम आणि महेश जाधव यांच्यामध्ये चुरस होती, मात्र दिल्लीच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये कदमांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं. काँग्रेस आमदार चंद्रकांत जाधव यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाली आहे. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापुरातील एकाही जागेवर भाजपला विजय मिळवता आला नव्हता. त्यामुळे भाजपनं पंढरपूर आणि देगलूर प्रमाणे ही जागाही ताकदीनं निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. तर कोण आहेत सत्यजित कदम यावरती आपण एक नजर टाकूयात. कदम हे कोल्हापूर पालिकेचे माजी नगरसेवक आहेत आणि ताराराणी आघाडीचे गटनेते सुद्धा आहेत. 2010 मध्ये काँग्रेसकडून पालिकेमध्ये नगरसेवक म्हणून ते निवडून आले. 2011-2012 मध्ये स्थायी समितीचे ते सदस्य देखील होते. 2015 मध्ये पालिकेत ताराराणी आघाडीचे ते गटनेते होते. भाजपकडून सत्यजित कदम यांना उमेदवारी देण्यात आली आहे.